नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मी आज घेऊन आले आहे चटण्यांची रेसिपी. दोन अशा चटण्या ज्या 5 मिनिटांमध्ये होणाऱ्या आहे, अजिबात टाइम न लागता. तर चला सुरुवात करूया. मी इथे घेतले आहे 2 वाटी किसून घेतलेले खोबरं आणि लसूण. त्याचे मी सालर काढलेली नाही आहेत, नुसते पाकळ्या मोकळ्या केलेल्या आहेत. आणि मी इथे एक छोटी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये त्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि त्या मस्तपैकी भाजून घेत आहे. त्या तोपर्यंत भाजायच्या आहेत जोपर्यंत त्याला असे लालसर असे डाग पडत नाहीये तोपर्यंत. ही ट्रिक पण आहे एक. खूप सारा तुम्हाला लसूण जर सोलायचा असेल समजा आणि तुम्हाला टाइम नसेल तर असंच पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि त्या थोड्याशा भाजून घ्यायच्या आहे आणि त्या एका ताटामध्ये काढून व्यवस्थित चोळून घ्यायच्या आहेत. खूप सारा लसूण सोलायचा असेल त्यावेळी तुम्ही ही ट्रिक यूज करू शकता. आणि आल्हाद असं चोळल्याने हातावर सालटी सगळे निघून जातात. या चटण्या ना वरण भातासोबत, खिचडीसोबत, असं रोज जेवणामध्ये पण तुम्हाला ना तोंडी लावायला खूप चांगले आहेत आणि झटपट होणारे आहेत. आता इथे मी काय करते, एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि याच्यामध्ये सगळं खोबरं टाकून घेते आहे. त्याच्यासोबतच मी थोडेसे जिरे टाकते, लसूण टाकते आणि यातच मीठ टाकते आणि हे थोडंसं भांडं हलवून मिक्स करून घेतलंय आणि हे छान असं मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. याला एकसारखं बारीक करायचे आहे, थोडं थोडं थांबून असं करायचं नाहीये. बारीकसर एकदम जर केल्याने काय होतं, व्यवस्थित छान बारीक पूड होते, नाही तर मग ते जाडसर राहतं. आणि इथे आपली चटणी झालेली आहे खाण्यासाठी. खूप छान कलर आलेला आहे चटणीला. आता बघूया दुसरी चटणी. मी घेतलेली आहे तीळ आणि शेंगदाणे, दोन्ही मिळून चटणी करते आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही नुसती तिळीची करू शकता किंवा नुसती शेंगदाण्याची करू शकता, पण नुसती तिळीची मी करत नाही, त्याच्यामुळे थोडेसे शेंगदाणे टाकून तिळीची चटणी करते आणि छान टेस्ट येते. मी आता इथे काय करते, छोटी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये मी शेंगदाणे 1 वाटी शेंगदाणे चांगले भाजून घेते आहे. इतपत भाजायचे आहे का त्याचे साल्ट थोडेसे असे निघतील, इतपत भाजायचे आहे आपल्याला. आणि मी ते काय करते, एका ताटामध्ये काढून घेणार आहे. ह्यातच मी आता काय करते, ती जी 100 ग्रॅम तीळ घेतली होती ती 100 ग्रॅम तीळ मी याच्यामध्ये भाजून घेते आहे. तीळ आपल्याला बारीक गॅसवर भाजायचे, आपण शेंगदाणे थोडेसे मोठ्या गॅसवर भाजले होते. आता तीळ आपल्याला बारीक गॅसवर भाजायचे आहे, कारण आहे ना आपण तीळ जर मोठ्या गॅसवर भाजली ती लवकर जळते पण आणि ना तडतड करते, ती सगळी उडते बाहेर. आता मी तीळ भाजल्यानंतर याच्यातच काय केलंय, थोडा लसूण टाकलाय, याच्या व्यवस्थित पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत. आणि याच्यातच मी काय करते, जिरे पण टाकते आणि हे भाजून घ्यायचे. खूप आपल्याला भाजायचं नाहीये, लसूण असा लाल वगैरे करायचा नाहीये, थोडासा हलकसं भाजायचं आहे. आणि हे पण आपल्याला काढून घ्यायचं आहे एका ताटामध्ये. आणि हे ज्यावेळेस आपण सगळं बारीक करणार तेव्हा हे सगळं व्यवस्थित थंड झालेलं पाहिजे. त्यावेळी हे व्यवस्थित भाजलं जातं आणि याला पाणी सुटत नाही, म्हणजे ह्या चटण्या भरपूर दिवस टिकतात. आणि मी हे जे शेंगदाणे भाजले होते याला मी काय करणार आहे, हलकेसे फक्त याचे सालं काढणार आहे, खूप नाही काढणार आहे. हलकेसे जे खूप असे निघण्यासारखे आहे ते फक्त चोळून हलकेसे मी काढून घेणार आहे. आणि मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा एकदा हे सर्व शेंगदाणे टाकले आहेत. आणि पहिल्यांदा आपल्याला फक्त शेंगदाणे जाडसर वाटून घ्यायचे आहेत, 2-3 वेळा असं पल करून बारीक करायचं आहे. आणि मग याच्यामध्ये सगळं तीळ, लसूण, जिरे टाकायचे आहेत. मी आता याच्यामध्ये मीठ टाकते आणि लाल तिखट टाकले आहे. तर हे लाल तिखट थोडं जास्त टाकलेलं आहे, हे घरचं लाल तिखट आहे, याच्यामध्ये बाकी दुसरं काहीच मसाले नाहीये. प्लेन मिरचीची पावडर जी म्हणतो ना आपण घरी केलेली कलरवाली, ती टाकून घेतलेली आहे. आणि मी हे सगळं मिश्रण ना हलवून घेतेय, जेणेकरून ना सगळे तिखट सगळीकडे पसरेल, तिखट आणि मीठ. आणि हे मिक्सरला एकसारखं बारीक करून घेतलेलं आहे. आणि इथे आपली चटणी तयार आहे. ही शेंगदाण्याची तिळीची चटणी जर एकत्र करत असाल तर सर्वात आधी शेंगदाणे बारीक वाटून घ्यायचे आहे, थोडेसे जाडसर, आणि मग तीळ करायची. जर एकत्र जर टाकले तर शेंगदाण्याचे चंक्स चंक्स राहतात, मग ती एकसारखी बारीक होत नाही. त्यामुळे आधी शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आणि मग तीळ बारीक करून घ्यायची. आणि इथे तयार आहे आपली चटणी. 2 प्रकारच्या चटणी केल्या आहे, एक खोबऱ्याची आणि एक तिळीची. नक्की ट्राय करा आणि आवडले असेल तर चॅनलला please subscribe, like and share नक्की करा.